गावठी पुणम फॅमिलीबद्दल मला एक गोष्ट सांगायची का, झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येत नाही. आणि मी जोपर्यंत ते मला बोलवीत नाही तोपर्यंत मी तो प्रयत्नसुद्धा करणार नाही. आता बस एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा तुम्ही आणि तुमचे भांडणं, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही, काहीच नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय असेल ते करा, मी माझ्या पद्धतीनं करीत राहतो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? राम राम भावांनो बहिणीनो.
बहिणीनं काय सरकलं,
व्हिडिओची सुरुवातच कशी झाली, काय झालं होतं?
पाय सरकला होता.
पाय सटकला आणि मी सटकान सटकलो आणि भटकान आपटलो होतो, पण आपटलो नाही.
नाही.
मला आहे ना आज एकदम सिरियस मुद्दा तुम्हाला सांगायचा होता, पण मायला व्हिडिओची सुरुवातच कॉमेडीनं झाली. मी तर असा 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 झालो, पार पलटो होतो खाली दांडात. दातड नको काढू,
आता मला
दातड काढू नको.
हसू येऊ राहिलं, मग काय करू?
मी तो कॅमेरा नाही लावायचा हा नाही म्हणजे पहा भावांनो बहिणीनो, मी पडायला लागलो आणि बायको हसायला लागली.
हसू येऊ राहिलं. अहो मग आता खाली कोण आहे बरं, मग सांगा बरं.
अरे मग मी कॅमेराच पाहत होतो, कॅमेरा धरला होता मी. हा मग आणि तू खुशाल दातड काढू राहिली, नवरा पडला.
हा का?
हा मला सांगायचाच तो मुद्दाच होता आणि तो त्याच्याकडेच गेला बरं का बराचसा विषय असा होता.
हा
तर तुम्हाला आता मी सांगतो, मी तिला म्हणलो नाही हा बा आज आम्ही कुठे गेलो होतो लग्नाला.
हा हा
हं? मग लग्नाला गेल्यानंतर तिथं गेलो राहत्याला सिद्ध संकल्प, कोणतं मंगल कार्यालय होतं? सिद्ध संकल्पच होतं मला वाटतं बरं का.
हा
त्या मंगल कार्यालयात लय मोठं मंगल कार्यालय गेलो आम्ही. तो तिचा भाचा होता लहान, ते आमच्या बाळ आमच्याकडे राहतं ते, ते एक होतं. आम्ही तिघं जण होतो, ते मी आणि ती. गेल्यानंतर सांगतो ना आपल्या भा
काय झालं मग गेल्यानंतर? झालंय काय मग आता? गेलोय आलोय, आता आलोय परत रानात घास कापला म्या. मग
ऐका ना भावानो बहिणीनो, झालं काय?
काय पण
अरे तू ऐकून घे ना, मग ऐकून घे ना.
अहो मला असं काय झालं नेमकं, आ- असं झालं ना उत्सुकता काही तर.
उत्सुकता लागली तुला. मला तेच सांगायचंय का तर भावानो बहिणीनो, आम्ही गेलो, मी पार्किंगला गाडी लावली.
हा हम्म हं
तिला मी काय म्हणलं, इथं थांब, मी पार्किंगला गाडी लावून येतो.
हं हं
मला पार्किंगला गाडी लावून येऊस तर तिचा लहाना भाऊ आला, म्हणजे त्या बाळाचा बाप आला आणि त्याची बायको आली, म्हणजे त्या बाळाची आई, म्हणजे हिची भाऊजाई, ते आले. लगेच ही त्यांच्यात निघून गेली. आणि मी मी गाडी पार्किंग लावली, आलो. यायला म्हणलं हिला आहे ना ताण बिन लागली असं पाण्याची बाटली घेऊन द्यावा. तर पाहत होतं काय, तिचा भाऊन ते आईस्क्रीमच्या दुकानात आईस्क्रीम खाऊ राहिले.
आणि बरं मग मला एक फोन करायचा ना, ओ दाजी या ना आईस्क्रीम खायला. च्या मायला आमचं काय टॉन्सिल उठलेलं आहे का? हा
तुम्हाला काय फोन केला नव्हता का त्यांना? हं?
नाही केलं रे, नाही केलं.
फोन केला होता त्यांना फोन का आम्हाला फोन तुम्ही असे दुसरीकडे मी आओ आओ करते, आओ इकडे या.
आईला म्हणजे पा, मी तर तुम्हाला लग्नाच्या व्हिडिओत सांगितलं होतं का मी बुंदी खायला जाणार आहे आणि एवढी बुंदी सोडून मी आईस्क्रीम सोडून मी इकडे तिकडे खायला पाहिन.
हम्म. हा. अहो इकडे तिकडं पाहत नाही, इक- तिकडून चालले असं मला म्हणायचं.
या हे ना हे,
तुम्हाला दिसलंच नाही. अहो मी आरोही देते, अहो इकडे आहे आम्ही, अहो इकडे आहे.
अहो इकडे आम्ही.
धड मला उठता येईना, माया मांडीवर बाळ होत, मला उठता येईना.
हम्म आणि तो मेवण्यानं काय पायाला मेहंदी लावलेली होती तो भावानं, भावानं पायाला मेहंदी लावली होती काय, त्याला चालता येत नव्हतं का, असं असं पळायचं ना त्यानं. हा
हम्म असं असं कळायचं ना. ते आला नव्हता का मग बोलायला तुम्हाला काय?
कधी आला त्यो?
मग कधी आला मग?
भावानो बहिणीनो, मग मी तिथून मंगल कार्यालयात गेलो.
हं.
मग मी पाहिलं इकडे इकडे ही दिसना. मग तिच्या भावाला फोन लावला, हिच्या भावाला मी, तर मग तो म्हणला का आम्ही बाहेर आईस्क्रीम खाऊ राहिलो.
हं. हा.
हा आईला म्हणलं चायटू लोक हो. हा आणि मग माया वाट्याची काय दहा वीस रुपयांना काही फरक पडत होता का तुम्हाला भामट्या हो? हा
तुम्हाला काय म्हणले नाही का तो चला म्हणून का काही?
कधी मी फोन केल्यावर तुमच्या आईस्क्रीमवरच थोडं पडेल मी.
हा मग
मग मी का
अहो पण तो म्हणला नाही का तुम्हाला दाजी चला आपण आईस्क्रीम खाऊन येऊ का काही? जेवणी अड्यावानी केलं होतं म्हणून आम्ही आईस्क्रीमच्या दुकानात घुसलो.
सबादने आणूच नको. <laughs>
तो काय म्हणे मम्मा नन्नी कॅन्ना नन्नी कॅन्ना, आणि मग लगेच मग घुसलो आम्ही मग तिथे.
हा नन्नी केन्ना. अरे मग नन्नी म्हणजे शेंगदाणे, केन्ना म्हणजे केळ, आणि <laughs> मग ही आईस्क्रीम कुठून आली?
हा हा. अहो मग त्याला बोलता येत नाही अजून एवढं.
<laughs>
असं कसं काय म्हणता बरं तुम्ही? त्याला काय बोलता नाही येत अजून एवढं फास्ट.
भावानो बहिणीनो, आबा आपले जे भाऊ आपला व्हिडिओ पाहू राहिले का त्यांनी व्हिडिओला कमेंट करून सांगायचा का तुमच्या बाबतीत पण असंच घडतं का, ज्या वेळेस तुम्ही सासरवाडीच्या
हं. <laughs>
बायकोच्या गणगोतात गेले का बायको तिथं गेल्यानंतर तिच्या आईसोबत, बहिणीसोबत, भावासोबत हिंडणार आणि तुम्ही भामटेवानी एका ठिकाणी खुर्ची टाकून असे बसून राहणार.
हा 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 हा. तुम्ही काय आमच्या संग नव्हते का हो? असं कसं हो?
कधी आलो मी?
आता तर जाऊ द्या, ऐका ऐका.
बर मी आलो का तुम्ही बोलवलं?
हम्म
मीच गेलो बिनला जेवणी.
आवा हा तेव्हा हा असं यांचं भावा बहिणीनं बघा बरं, आज कोण राहत असतं का?
<laughs>
हे बघा आम्ही जेवण संगच केले त्यांनी पण, मग तुम्ही गणू ना तुम्ही संगत जेवण नाही केले का?
संगत गणू नाही, तो भाऊ नंतर आला बाई.
हं हा
आधी मी आणि माय साडूचं पोरग आम्ही दोघं जेवत होतो.
हा हा.
गणू आमच्या संग जेवलाच नाही.
जेवला म्हणीन.
नाही.
मग मला काय माहिती आता मी काय माणसांच्या पंक्तीला हिंडू?
अरे तू माया पुढं जेवायला येऊन बसली, माणसाच्या मग तिला काय हिंडली बसली का?
<laughs> आता ते मंगल कार्यामध्ये कुठं कोणी बसत मग काय करणार मी? त्यांच्या कुठं बसू नाही तर मागं बसू, कुठं व्हायला पण जेवायला.
मी उलट माझं जेवण झाल्यावर तुमच्याकडे आलो, तुम्हाला म्हणलं काय घ्यायचं.
हा
आणि पण भावानं एक सांगायचंच राहिलो, अशी बुंदी खाल्ली,
बुंदी नव्हतीच. <laughs>
असे गुलाबजांबू खाल्ली का ज्याचं नाव ती. मी आता कमीत कमी पंधरा गुलाबजांबू खाल्ले असतील.
हा
शपथ,
पंधरा पंधरा नाही म्हणा, पन्नास खाली काही सांगा.
पंधरा गुलाबजांबू खाल्ले.
हम्म.
आणि ते काय होतं, बर्फी, खोबऱ्याची बर्फी ती खाल्ली सात आठ दहा, आणि दोन चपात्या आणि सहा सात पुड्या,
खोबरीची. हम्म. हम्म. हा,
अशा अशा पुड्या.
एवढा भात, एवढा भात, एवढा भात.
हा एक भोगुलं भर भात ठेवून दिला आपण.
हम्म, ठेवून दिला.
ए गंमत नाही.
हा, काय बोला त्या तुम्ही, काय नाही.
हा, मला सांगायचं राहिलं, आपला मुद्दा अर्धवट राहिला.
हा
मला असं सांगायचं होतं की भावांनो, बहिणींनो नाही बरं का आता याच्यात, भावांनो, तुम्ही सासरवाडीला गेल्यानंतर तुमची बायको तुमच्याकडं लक्ष देती का?
हम्म हम्म हम्म. हा, आता मी बहिणीला सांगते, माझ्या बहिणींना मी बर का, भावांना नाही पण बहिणींना सांगते, तुम्हाला विचारिते किंवा सांगते म्हणा बर का.
हम्म हम्म
तुम्ही सांगा आता कधीच्या मध्ये भेटलेले राहते, आता हे आपल्या संगच कायम राहते. हा, तिला गेल्यावर तर आपण यांच्या कुठं कुठं करतोच का, त्याचा काही विषय राहत नाही. पण आता ते पार्किंग मध्ये गेले गाडी लावायला, मग तोपर्यंत ते आले, मग आम्ही बसलो, पोरग पोरग लागलं म्हणे की हे घ्यायचं हे घ्यायचं, मग बसलं तिथं तर काय बिघडलं, लगेच म्हणते का आम्हाला सोडून, मला सोडून काय आईस्क्रीम खाल्ली काय, माहेरचं गणगोतात गेल्यावर का तू लगेच मायावर दुर्लक्ष करतीन, असं कुठं राहत असतं का?
हम्म ते नाही ते नाही <laughs> आहे ना
सांगा बहिणींना, नक्की नक्की सांगा, तुमच्या बाबतीत असं होतं का?
हवा भावानो, मी काय सांगतो माहितीये का, मा जीव गेला पार पेट्रोल टाकू टाकू गाडीला, गिअर टाकू टाकू, हँडेल धरू धरू.
हा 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 हा
हे मॅडम निस्त्या माग पाठीमाग फतकल घालून बसल्या आणि तिथं उतरल्या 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 आईस्क्रीम खायला गेल्या.
हम्म हम्म हम्म.
अरे मग माझ्याकडे लक्ष कोण देईन?
हो, पण तुम्हाला म्हणलं ना चला म्हणून, तुमच्या का काय लक्ष दिलं नाही का?
<laughs> नाही नाही.
हा सांगा, असं करते हे कायमच.
बर अहो
बहिणींना तुम्ही सांगा बरं, जाऊन द्या आता. कुणी ओळखीचं भेटत लग्न कार्यामध्ये सगळे पाहुणे रावळे भेटतात त्या, मग त्यांच्या संग बोलायचं का यांच्या संग बोलायचं? ते माणसं परत म्हणते काय आहे कालच लग्न झालं तस काय हे संग राहती नाही काय, इकडं आमच्या संग बोलायचं सोडून लगेच नवरा बायको पाय कसे बोलू राहिले. मग सांगा बहिणींना तुम्हीच आता.
<coughs> भावानो बहिणीनो, तिथे गेल्यानंतर आहे का मग मी एक गाणं म्हणलो, एक गाणं म्हणलो मी, सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला, सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलोय मी सासरवाडीला, सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला.
हा काय? हं. <laughs> काही पण आहे ना उगाच आपलं हं?
<laughs> नाही पण तो कोण चुकलं का नाही?
मग असं परत अहो चुकलं कस काय म्हणता बरं, तुम्ही तुम्ही म्हणा बरं चुकलं चुकलं, हा बरं मी म्हणते चुकलं.
नाहीच का?
मग आता त्यांना विचारिते मी भावा बहिणींना का आपण जर तिकडं गेलो आपण संघच तर दररोज राहतो की नाही? हा आता थांबा ना.
सांग ना.
आणि मग तिला गेल्यावर मग आता यांच्या संग बोलायचं का पाहुण्या रावळ्यांसंग बोलायचं, मला सांगा बरं तुम्ही.
अगं बाई, मला मुद्दा त्यो नाही, मुद्दा माझा एवढाच आहे.
अहो मुद्दा ते नसू का असं, मग तुम्ही काय म्हणताय का माय पुढं पुढं नाही केलं, आता काय पुढं पुढं करायचं?
हो भाऊ, बारा गाडीची खडखड आणि एका बायकोची बडबड सारखीच राहती भाऊ.
हा हा
नाव बायको आपल्याला बोलून देत नाही भाऊ.
असं कस कर?
खडखड आणि बडबड लय डेंजर.
हा ना, इकडून आता दिसा ना मी मग.
पुढे ये, पुढे इकडून इकडून ये, इकडून इकडून ये.
आता
हा या एवढ्या कॅ आणि मला एक विचार पडला बरं का, या मोबाईलचा कॅमेरा कसा आहे?
हा कसं आहे?
कसा आहे? गोल आहे ना?
हा
मग हे फोटो चौकोनी कसं काय येते रे?
आता मला काय माहिती.
विचारत पडू हो मी आता.
हा विचार करा ना.
कॅमेरा तर गोल आहे, मग आपण चौकोनी कसं काय दिसू राहिलो?
हम्म आता काय माहिती, काय माहिती.
हा, याच्यावर मला आता अभ्यास करावा लागेल.
हम्म
मला पहिला अभ्यास याच्यावर करावा लागेल का बायको माहेराला गेल्यावर नवऱ्याला काय इसरती.
इसरत कायचे हो तुम्ही, काही पण म्हणते राव, आज कुठं राहतं का?
<laughs>
हं
बरं ते जाऊन द्या. आणि दुसरं असं सांगायचं होतं की गावठी पूनम फॅमिलीचे जे चालू आहे वाद, त्याच्यावर मला एका बऱ्याच कमेंट आल्या का भाऊ तुम्ही त्यांच्यामध्ये पडू नका. मी तुम्हाला सांगतो, मी त्यांच्यामध्ये पडत नाही जोपर्यंत मला ते फोन करून सांगत नाहीत की भाऊ आमचे वाद सोडवायला या, तोपर्यंत मी त्यांच्या भांडणात पडणार नाही. हा
त्यांनी पण समजून घ्यायचं ना. आता काल पण आपण म्हणलोच होतो ना असं का बा एकमेकीला समजून घ्यावा.
मग
काय पोरं सोरांची आबळ होती त्याच्यात, पोरांवर दुर्लक्ष होतं, पोरांवर वेगळे परिणाम होत चालला त्या का बा ह्याच एवढे भांडा त्यात मग आपण भांडू बा असं होतं ना.
आता विचार करा,
मग पोरांच्या डोक्यात अल्पवयामध्ये त्यांची वाढती बुद्धी त्यांच्या लई तेव्हाच ध्यानात बसत.
होतं ना होतं ना होतं ना,
असे काही शब्द प- बोलायचे नाही राहत, भांडणं करायचे नाही राहत पोरांदेखत. मग त्यांना काल पण हम्म
बरोबर आहे. पण ज्याला समजन त्याला आहे, ज्याला नाही समजन त्याला काय करायचंय. आणि झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येतं,
हम्म हं
येतं का? <laughs> हे लई भोळी बायको मिळाली. अरे झोपलेल्या माणसाला उठवता येतं.
झोपत मग मी तेच म्हणून राहिले ना तुम्हाला.
आहे लई भोळी मी बायको.
हम्म हा
मी शंकर भोळा, म्हणजे असं आहे शंकर भोळा आहे म्हणजे नवऱ्याचं नाव जरी शंकर असलं ना तर तांडव बायकोच करती हो.
हम्म हं. हा <laughs>
तर मला काय म्हणायचं होतं, काय म्हणायचं होतं हां, तर मला त्या फॅमिलीबद्दल असं सांगायचं होतं, गावठी पूनम फॅमिलीबद्दल मला एक गोष्ट सांगायची का झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येत नाही. आणि मी जोपर्यंत ते मला बोलवीत नाही तोपर्यंत मी तो प्रयत्न सुद्धा करणार नाही. आता बस एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा तुम्ही आणि तुमचे भांडणं, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही, काहीच नाही.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय असेल ते करा, मी माझ्या पद्धतीनं करीत राहतो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? अरे तीच गुण तीच काडी, किती दिवस करायची या गोष्टी? संपला विषय. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, मी माझ्या पद्धतीनं.
तसं नाही हो, आपल्याला किव येते त्यांची असं होतं ना.
अरे किव येती सगळं खरं आहे, पण त्यांना जर त्यांच्याच लेकराची किव येईना तर आपण त्यांच्यासाठी किव करून काय उपयोग आहे का?
मग काय किव येते ना, पण मग आपल्याला जीव लावले त्यांनी, आपण त्यांना लावलं, त्यांना आपण लावलं, पण मग आपल्या संबंधाचं
आपल्याला जीव लावला, आपण नाही लावला त्यांना. अरे पण मग त्यांच्या घरगुती मॅटरमध्ये आपण बी न बोलणे ना.
ते आहे म्हणा, दोन्हीकडून बरोबर आहे म्हणा आपल्याला, पण मग बरोबर नाही वाटत ना.
मग दोन्हीकडून बरोबर म्हणजे असं आहे, त्यांचं त्यांचं घरगुती मॅटर आहे, आपण नाही वाटत. आता त्यांच्या हे भांडणं चालू झाल्यापासून अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना जे त्यांचे व्हिडिओ पाहते त्यांना कोणाला चांगलं वाटाना, म्हणूनच ते आपल्याला कमेंट करते का तुम्ही सांगा त्यांना काही समजून.
हा का?
आणि बरेच भाऊ आपल्याला बहिणी आपल्याला असं म्हणतात का तुम्ही त्यांच्या फंदात पडू नका.
हम्म. असं का?
हा मग आता मी विचारात पडलेलो आहे, नेमकं त्यांच्या फंदात पडावा का नाही पडावा? तू सांग, तुला काय वाटतं?
मग असं एका मनाला वाटत एक फोन करू.
एका मनाला आणि दोन मनाला नको सांगू, एकच फिक्स सांग.
अहो एक वेळेस
हा त्यांचं भांडणं सोडायला जावा का नाही जावा?
भांडणं सोडायचं जायचं नाही बरं का, पण फोन करावा बुवा, नका असं वागू असं तसं.
अरे पण मी का फोन करू त्यांना? फोन करायला काय झालं मला?
हा ते बरोबर आहे बाई, त्यांनी फोन करायला पाहिजे ना मग असं आहे ना.
मी का फोन करू? त्यांच्या घरात चालू आहे ना. बरं त्यांना बी म्हणायला होईन का बुवा आमच्या घरात एवढं चालू होतं, अख्खा सोशल मीडियावर व्हायरल आहे, तरी तुम्ही आम्हाला फोन केला नाही.
हा. हम्म, हम्म,
म्हणजे ती उलटी परत टंगडी आपल्याच बोकंडी पडणार आहे. पण तरी पण आहे का, जोपर्यंत ते फोन करीत नाही तोपर्यंत मी बोलणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
हम्म. पण असं
आता बाकी काही असू आणि कोणी मला नाव ठेवलं तरी चालेल.
तसं
भावांनो बहिणींनो, तुम्हाला वाटत असलं ना तुम्ही मला का व्हिडिओला कमेंटमध्ये तोंडावर नाव ठेवा, पण मी तिथं भांडणं सोडवायला जाणार नाही किंवा मी स्वतःहून फोन करणार नाही. असे ज्याचा हात मोडन त्याच्या गळ्यात पडन, बरोबर आहे की नाही?
अहो झालं तुम.
इथं माझेच मला भांडणं सुधरा नाहीत.
हम्म.
हम्म
बरं मग असे भांडणं यांचे रुसत हे सासू म्हणत्या का तू त्या गणागोतात गेली का का मला इसरते, आज कुठं होईन का हो?
हे सत्य परिस्थिती आहे.
हं.
मी जर खोटं बोलत असलो ना, आणि हे माझ्याच बाबतीत नाही, प्रत्येक नवऱ्याच्या बाबतीत ही गोष्ट घडती, एकशे एक टक्का घडती घडती.
अहो नाही हो, असं कसं काय म्हणता तुम्ही? नाही असं आहे, अं, प्रत्येक मग आता नवरा तर दररोज संगत असतो. मग आता तिकडं जर बाहेर गेले माणसांमध्ये ते म्हणते काय आहे ना कालच लग्न झालं काय यांचं, तसं काय लय ते कधी भेटलेच नाही, अ, इतके बोलू राहिले अं, का आमच्या संग सुद्धा बोलायला वेळ भेटना, आता आम्ही कधीच मध्ये वेळ भेटलोय.
गपई दाप्तरा नको सांगू, दाप्तरा सांगू नको, दाप्तरा सांगू नको. ए ए गप गप गप
मग सांगा ना तुम्ही आता च- किती ठिकाणचे पाहुणे रावळे आखे गोळा झाले राहत्या, मग कस काय करायचं सांगा ना, त्यांच्या संग नाही बोलायचं का?
गप, काहीच नको सांगू. तो शर्ट वाढा मा, शर्ट वाढा मा,
हा हा? नाही
तू कॅमेरा धर, शर्ट वाढ आता, टार वाजलं, धर धर बर.
अहो नाही
भावांनो बहिणी बा काय केलं हे?
कुठे काय केलं बया?
काय फाडा ना.
अदुगरच फाटेल होता म्हणे खाडं ना, म्हणजे मी त्याच्यावर घाण होते डास बसला म्हणून मारायला गेले लगेच म्हणता का फाडलं.
म्हणजे पहा, अरे तिनं मा शर्ट सुद्धा पाडून टाकला.
हा
टर वाजलं, मी म्हणलं काय वाजलं, पाहत होतो मागून उदड.
अहो डास बसला होता तुमच्या अंगावर म्हणून असं करायला गेले तुम्ही लव म्हणता का शर्ट फाडला.
गप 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 गड्या आता बास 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 बास.
हा.
भावांनो बहिणीनो, अशी आमची दररोजची मचमच चालू राहती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.